नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज रिझल्ट लागून एक 4 दिवस झाले. वास्तविक सर्वांच्या मनामध्ये खूप साऱ्या शंका कुशंका उपस्थित झाल्या. आपल्या सर्वांना मार्क्सच्या आधारावरती ॲडमिशन होत असतं असाच एक समज आहे. मी पाठीमागच्या प्रत्येक वेळेमध्ये मी सांगतो की बाबांनो, मार्क्सवरती ॲडमिशन होत नाही, ऑल इंडिया लेवलवरती रँकवरती ॲडमिशन होतं आणि महाराष्ट्र स्टेटमधल्या स्टेट मेरिट लिस्ट नंबरवरती ॲडमिशन होत असतं. बऱ्याच वेळा हा all India rank versus mark हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक आपल्याला कट ऑफच्या दृष्टिकोनातून किंवा प्रत्येक कॉलेजच्या जो काही किती मार्क्सला मिळू शकतो या संदर्भामध्ये आपण प्रेडिक्ट करू शकतो. दरवर्षीपेक्षा तुलनेमध्ये यावर्षी विद्यार्थ्यांना खूप सारे मार्क्स पडताना दिसत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 120 पासून ते 140 पर्यंत किती मार्क्सच्या विद्यार्थ्यांना किती रँक असलेला आहे त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. आजचा जो सब्जेक्ट आहे ते NEET UG 2024 marks versus rank. पाठीमागे मी देताना रँक देताना जो रँक दिलेला होता त्याच्या तुलनेमध्ये अगदी जवळपास त्यापेक्षाही जास्त, म्हणजे आम्ही दिलेला ज्या रँकच्या दुपटीचा रँक यावर्षी येताना पाहिलेला आहे, त्याचा कट ऑफवरती परिणाम होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण मार्क्स व्हर्सेस रँक असं पाहूया. आपण सर्वांनी विद्यार्थ्यांनी पेन आणि पेपर घेऊन राहा उभा. 720 मार्क्सला 67 विद्यार्थी आहेत, 715ला 177 रँक आहे, 705 मार्काला 542 विद्यार्थी आहेत, 700 मार्काला 2250 विद्यार्थी आहेत, 690 विद्यार्थ्याला 4400 विद्यार्थी आहेत, 685ला 6222 32 विद्यार्थी आहेत, 675ला 11,600 रँक आलाय, 671ला 13,900 रँक आलाय, 665ला 17,800 तर 655ला 2,500च्या आसपास रँक आलाय, 650ला 29,000 2900 एवढा रँक, सॉरी 29,000 एवढा रँक आलाय, 2,500 म्हटलो का मी, सॉरी, 555ला 25,000 एवढा रँक आलाय.
550ला 29,000 एवढा रँक आला आहे. 645ला 33,800 एवढा रँक आला आहे. 627ला 51,000 एवढा रँक आला आहे. 635ला जवळपास 43,000 एवढा रँक आला आहे. 615ला 65,000, 600ला 70,000, 606ला 70,000, 591ला 91,500 एवढा रँक आला आहे. आणि 600 मार्काला अक्षरशः 80,000 एवढा रँक आला आहे. 550 मार्काला 1,44,000 रँक आला आहे. 545ला 1,50,000, 49,000 एवढा रँक आला आहे. 500 मार्कला 2,09,000 एवढा रँक आला आहे. 450 मार्क्सला 2,85,000 एवढा रँक आला आहे. 415 मार्क्सला 3,51,400 एवढा रँक आला आहे. 380 मार्क्सला 4,20,000 एवढा रँक आला आहे. 330 मार्कला 5,65,000, 285 मार्कला 6,50,000, 250 मार्कला 7,74,000 आणि 142 मार्क्सला 12 लाख एवढा रँक आलेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये आपण जर स्टडी करायला गेलो तर जवळपास 41 किंवा 42 हजार एवढ्या रँकवरती जे आपल्याला शेवटचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट महाराष्ट्रामध्ये सापडला होता तो 583 एवढ्या मार्क्सनं होता. तोच यावर्षी तोच रँक पाहायला गेलं तर 637 किंवा 638 एवढ्या मार्क्सला तो रँक येतोय. म्हणजे आपण जर स्टडी करायला गेलो तर हा संपूर्ण लेखाजोखा 55 मार्काने गव्हर्नमेंटचं कट ऑफ वरती जाण्याची शक्यता आहे असं आपल्याला ऑल इंडिया रँकनुसार वाटत आहे. पण मी तुम्हाला 100% सांगतो की महाराष्ट्र राज्यामध्ये जो विद्यार्थ्यांचे मार्क्स आहेत ते ग्रो झालेत, 100% झालेत, परंतु दुपटीनं तिपटीनं अशा प्रकारचे झालेले नाहीत. ऑल इंडियाच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रामधला जो SMLचा कॅल्क्युलेशन आपण सांगत असतो त्या कॅल्क्युलेशनचा जो विचार करायला गेलं तर दरवर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी मात्र 100% तुम्हाला जो रँक जसा तसा SML येईल याच्याबद्दल प्रेडिक्ट करणं 100 चुकीचं ठरणार आहे. पाठीमागे परीक्षा झाल्यापासून विद्यार्थ्यांच्या येणाऱ्या मार्काचा जो फ्लो होता त्यानुसार मी तुम्हाला रँक काढून दिलेला होता. दरम्यान 550 मार्क्सला मी तुम्हाला रँक जो दिलेला होता तो 80,000, 80 ते 85 हजाराचा एवढा रँक दिलेला होता. तो रँक आता 595ला येताना दिसतोय.
म्हणजे मी काढलेला सुद्धा रँक तुम्हाला पटत नव्हता, पण त्याच्यापेक्षा 45 मार्कांना किंवा 55 मार्काने कट ऑफवरती किंवा त्याच्यावरती रँकवरती परिणाम झालेला आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये 700 पासून ते 140 पर्यंत हा जो रँक आहे 2024साठी मार्क्सवरती असणारा रँक हा भीतीदायक आहे आणि हा रँक अशा पद्धतीनं असल्यामुळे याचा कट ऑफवरती परिणाम होणार आहे. सर्व विद्यार्थी आणि पालक मित्रांना 2024च्या पेड काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन याचा सर्वच परिणाम म्हणजे ह्याच मार्क्सचा, ह्या ऑल इंडिया रँकचा महाराष्ट्र राज्याच्या संपूर्ण प्रोसेसवरती किंवा MCCच्या ऑल इंडिया असणाऱ्या संपूर्ण एम्स जिपमरपासून ते डीम्डपर्यंत सर्व कॉलेजवरती याचा इम्पॅक्ट 100% होणार आहे असं माझं म्हणणं आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये मार्क्स वर्सेस रँक 2024 हा व्हिडिओ पाहिला. याच्यानंतरचे ॲनालिसिस मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये टाकेल. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपण प्रत्येक टप्प्यावरती आम्ही तुम्हाला ही मार्गदर्शनाची सिरीज चालूच ठेवूया. यासाठी आमचा हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.